नमस्कार मंडळी, आता व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की आज मी अधिकृतपणे सिलेंडर टाकी जी असते ती मागवली आहे भारत गॅसकडून. बघा, सर्वांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा की भारत गॅसचा अधिकृतपणे मी टाकी मागवली, सिलेंडर टाकी, आणि तिथं मला 856 रुपये 50 पैसे झालेले आहेत. सुरुवातीला किती होते? 806 रुपये 50 पैसे. ही बघा, ही टाकी मी भारत गॅसमधून मी आणलेली आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की ही जी वाढती महागाई प्रचंड सुरू होत आहे, मग भाज्यांचे भाव असतील, सर्वच डाळी, कडधान्य, सर्वच भाव, वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, ह्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर कोणीही काहीही बोलत नाही. बघा, 856 रुपये 50 पैसे, 50 रुपये टाकी मागे वाढवलेले आहेत. बघा, कोण बोलतो का ह्याविषयी? कोण आवाज उठवतो का ह्याविषयी? परंतु आपल्याला धर्माधर्मात आपले वाद लावून द्यायचे, वाद पेटवायचे, मराठी अमराठी असे वाद पेटवायचे आणि जी महागाई सुरू झालेली आहे, ह्याचं जे चित्र आहे ते आपल्याला विचलित करायचं, आपलं लक्ष त्याच्यावर जाणार नाही. बघा मंडळी, सरकार कुठलंही असो, काँग्रेसचा असो, भारतीय जनता पार्टीचा असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असो, कुठलंही असो, बहुजन समाज पार्टीचा असो, कुठलंही पक्षाचं सरकार असो, परंतु जेव्हा महागाई वाढते तेव्हा प्रश्न विचारणं हे सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे आणि त्याची उत्तरं देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, न रागवता, न रुसवता, न रुसता. परंतु अशा पद्धतीने ही महागाई झालेली आहे. कोण बोलतंय सांगा तुम्ही? आत्तापर्यंत विधानसभा बघतो आपण, विधानसभेमध्ये काय चर्चेवर प्रश्न येतात, लक्षवेधी प्रश्न ऐका. बघा, विधानसभेच्या पायऱ्यावर बघा तुम्ही, कशावर आम्ही भांडत आहोत, कशावर आम्ही प्रश्न विचारतोय. आज बघा, बघा मंडळी, गेले कित्येक वर्षापासून विधानसभा तीच आहे, विधानसभेच्या पायऱ्या तेच आहेत, विधानभवनाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पण त्याच आहेत, प्रश्नही पण तेच आहेत, परंतु कधी सुटत नाहीत हे असे प्रश्न. जेव्हा वाढती महागाई होते, कोण बोलतंय तुम्ही सांगा मला? आज 50 रुपये वाढलेले आहेत.
कोण विचारतोय? कोण सरकारला विचारतोय? आणि जे विचारतात त्यांचा आवाज दाबला जातो. अशी ही वाढती महागाई सुरू झालेली आहे. बघा, मी नेहमी वारंवार सांगतो, कुठलाही पक्ष असो, जेव्हा ते कारभार सांभाळत असतात त्यांना प्रश्न विचारणं हे सर्वसामान्य नागरिकांचा अधिकार आहे आणि ते प्रश्न सोडवणं हे त्यांचं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. परंतु तुम्हा आम्हाला अशा ज्या काही न ज्या समस्या आपल्याला ज्या नसतात पण त्या आपल्याला लादवल्या जातात, धर्माधर्मांच्या जातीपातीमध्ये आपल्याला अडकवलं जातं आणि अशा पद्धतीने हे सिलेंडरचे भाव वाढवलेले आहेत. उठा, जागे व्हा. धन्यवाद.